नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथील रहिवासी राजेंद्र उत्तमराव मराठे वै त्रेपन्न यांच्या हत्येतील चारही मारेकऱ्यांना शहादा पोलिसांनी अटक केली या चौघांनाही आज प्रथम न्याय दंडाधिकाऱ्यांनी चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे राजेंद्र मराठे हे शहादा येथील सदाशिव नगर मधील रहिवासी असून ते त्यांच्या कुटुंबियासोबत राहत होते दिनांक चौदा मार्चला ते त्यांच्या दुचाकीवरून मार्केटमधून सामान खरेदी करण्यासाठी युनियन बँकेसमोर असलेल्या किराणा दुकानात गेले होते मात्र बऱ्याच वेळ होऊनही ते घरी परत आले नाहीत त्यामुळे त्यांची पत्नी मीनाक्षी आणि मुलगा प्रद्युम्न मराठे यांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला मात्र ते कुठे सापडले नाहीत त्यामुळे त्यांनी शहादा पोलीस ठाण्यात त्यांचा शोध सुरू असताना सोळा मार्चला नांदर्डे ते तरावत दरम्यान हर्षी पुलाजवळ पोलिसांना एका व्यक्तीचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह सापडला होता हा मृतदेह त्याच्या वडिलांचा असल्याने प्रद्युम्नने ओळखले होते राजेंद्र मराठी यांची हत्या करून अज्ञात व्यक्तीने त्यांचा मृतदेह जाळून हत्येचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता त्यामुळे शहादा पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध हत्येसह हत्येचा पुरावा नष्ट केल्याप्रकरणी गुन्हा नोंदविला होता पोलिसांनी चक्र फिरवले असता गुन्ह्यात त्यांचा जावई गोविंद सोनारला पोलिसांनी ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता चौकशीत त्यानेच ही हत्या घडवून आणल्याची कबुली दिली सासऱ्याच्या हत्येसाठी गोविंदने मारेकऱ्यांना तीन लाखांची सुपारी दिली होती ठरल्याप्रमाणे त्याच्या चारही सहकाऱ्यांनी राजेंद्र यांची चहाच्या दुकानात गळा आवळून आणि नंतर लोखंडी रॉडने मारहाण करून हत्या केली त्यानंतर ते त्या मृतदेहाला नांदर्डे ते तरावत दरम्यान पुलाखाली घेऊन जात पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्यांना केमिकल व पेट्रोल टाकून जाळण्यात आले होते मारेकऱ्यांनी त्याचा व्हिडिओ बनवून आरोपी जावे गोविंदला पाठवून गेम ओव्हर असा मेसेज पाठविला होता हत्येनंतर चारही मारेकरी उज्जैन येथून सुरत व सुरतहून ते गोराई येथे आले होते ही माहिती स्थानिक पोलिसांकडून मिळताच पोलीस पथकाने गोराई येथून गोविंदा सुरेश सोनार वय चौतीस राहणार गुरुकुल कॉलनी नंदुरबार निलेश उर्फ तुकाराम बच्चू पाटील राहणार सालदार नगर शहादा लक्की किशोर बिरारे राहणार भादे जयेश मगनसुदार राहणार मुरली मनोहर कॉलनी मलोणी तालुका शहादा या चारही आरोपींना आज शहादा येथील प्रथम न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर उभे केले असता त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली पथकामार्फत पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात मारेकऱ्याच्या मोजक्या आवळत आरोपींना जेरबंद करत भादवी कलम तीनशे दोन दोनशे एक एकशे वीस ब चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे